बा नाही अंगाला लयच हे लागते ना.
होय, काय त्याला म्हणायचं?
हे हा, लिहायचे ना.
लेच्या. लेच्या किंवा लांडग.
हा. आज म्हणलं गाय गडबडीने आपण birhad पण पोचवलं आणि मग कुकरी.
हा, birhad पोचून कुकरी पोचून मेर चारायला आणली.
हा, आता वाघर करंडायला आलतंय, परत संध्याकाळी आता मेंढर.
वाघर करंडी आती राहिली आणि
हा ना, सामान राहिले ते मग संध्याकाळी मेंढर जरा चारून 5 वाजता परत जायचं ते आणायला.
थोडं थोडं राहिले.
वाघर दिल्याशिवाय तर जमत नाही.
वाघर द्यायला लागल, वाघराशिवाय काही वाघर वाघरात घातल्या की गडी काळजी झाला.
शेरड कुठून पण वाट पडतील, पण मेंढराला ना वाट पडता येत तशी.
आ
मेंढराला
मेरा मेरच जागी उभी राहिली. तेरा तिथनं मला जरी ह्या दळकाना मला तोंड काढून हळूच पडत जा निघणार. तेरा हुशार राहते ते मेंढरा काय.
मेंढरा आता गडीवर आम्ही एका ठिकाणी चारली आणि निहार झालते. आता आता जायचं अजून पुढं. दिवसभरामध्ये लय ठिकाणी आता फिरायला लागतं.
काय जरा मग वरती गावावर मटका गावावर मटका गाव इकडे वरती जरा मटका गावावर माळाच्या खाली.
हा हा होय, येल तर ना
ते काय ते नाव ते ते तसलं फुग्याचं यायला आणि ते ते हे होलक्या गत ते होलकाच आहे ना, ते मटकाळ मी म्हणतोय त्याला.
फुग्याचं येल ते तसं होली करत ना.
होलका होलका गाव या इकडे व्हाय जरा.
आता मी मेंढराकडून वाघर आणाय निघालोय. तर आता मेंढरा इकडं चराय घेऊन आलो होतो. तर आता किसन अर्चना थांबली मेंढराकडं आणि मी तळावर वाघर आणाय चाललोय. तर आता गावात तर लय आडवं, तर खासदार पण माझ्या सोबत आहे, त्यामुळं काय भीती वाटत नाही. आता ह्याच्यामधनं शाकाहारी प्राणी डुकरं पण असे असतात किंवा मग जनावर आडवी पळत्यात, असं पण होतं का बाबा. तर आता या अंदाज पण तिची वाट तिथपर्यंत काढीत आलो. तर खासदार माझ्या सोबत असल्यामुळं काय वाटत नाही. एखादा जनावर असलं तरी तो बुकला तर पळून जाईल. तर आता ह्या गावतातनंच वाट शोधित शोधित चाललो येत आहेत ना.
तर अर्चना किसन मेंढर घेऊन येतील दोघं जण आणि मी चाललोय वाघर आणायला. तर अगदी लय गोरबोडे जंगल आहे, त्यातूनच चाललोय. वाटलं निघायला लागल. करांद बा पडली तुझी रानटी करांद झाडावून यालाच पण कुत्ते या. मेंढरा कोण आल्यावर वाघर इथं पोस्त केली आणि आता आम्ही वाघर पण देऊन घेतली सगळी. मी ठोकून घेतली आणि बाणाने तिडा मारलं मागं. मग बाणाय झाली ना वाघर देऊन.
झाड इथं काय आता वाघराचं काम आधीच करायला लागतंय. ताईट मेंढर यायच्या आता फटांगण असल्यावर नाही काय, पण जरा झाडं झुडपं येतं आणि मग ते झाडं झुडपं शेतकऱ्याची खाऊन जपायला लागतात त्याला. जीवाच्या पडेल ती झाडं जपली तरच शेतकरी पण आपल्याला आवडीने बसायला लावतो.
आता आमचा म्हणजे ह्या गावातला दुसरा शेतकरी.
हा, म्हणजे शेतकऱ्याने आपल्या जर ताब्यात दिले, शेतकरी आपल्या जीवावर म्हणजे आपल्या विश्वासावर शेतावर येत नाही. नाही तर या झाडासाठी लय तुळतुळ करतात. पाणी घातलेलं असतं.
हा नाही का, आंब्याची, फणसाची, काजूची झाडं,
8 महिने पाणी उन्हाळ्याचं घातलेलं, पावसाळ्याचं नाही पण उन्हाळभर पाणी घातलेलं आहे त्याला.
हा ना, काय नारळाची झाडं, अशी झाडं असते. तर
हे स्ट्रॉबेरीचं झाड आहे.
हा
स्ट्रॉबेरी तशी नाही तशी नाही, म्हणजे ती वेगळीच असते पण हे वेगळंच आहे असं बारीक.
महाबळेश्वरची ना. हा तर मागाशी दुपारी येताना मला वाट पण गावाना. मेंढरा तिकडं मांटात घेऊन गेलो तो वर लागल्या.
हा
येताना मग माघारी आलो, मग वाघ माया बरं ह्यो खासदार होता.
होय,
हा ना, आता गावातच नाही भ्या वाटते तसं.
ते शिरत असन
तो कसा कशी शिरायचा मागं पुढं, कधी मागं कधी पुढं.
असं ना, मग काय
हा ना, हे काय खासदार माझ्या बरं आला आणि वाघ्या त्यांच्या बरं राहिला. तर आता वाघर झाले देऊन. आता एका रात्रीपुरती वाघर माझं त्यांना एक तळापुरती. मेंढ्या आल्या वाटतं, वाघ्या पण आला.
आल्या ना.
तर आता इथून पुढं जेवणाची सुरुवात.
हा दांडी त्या पाणी भात चूल पेटवून भात घातला.
आज इथं म्हणजे नवीनच तळे. तर आज म्हणजे आम्ही दुसऱ्या ठिकाणून ह्या ठिकाणी आलो. वाघ्या आला म्हणजे मेंढरा आले म्हणायचं. आता कोंबड्या पण ते आपले घर शोधायला लागल्या.
लागल्या ना ती काय एक आता एखादं डालग लावले वाटतं माझा काम करते त्याला.
हा तर आता कोकरी पण वरडायला लागली, त्यांच्या आईचा कानुसा लागला त्यांना.
हा वा.
तर मेंढरा शेरडासाठी आपल्याला लय अगदी फिरायला लागतं इकडं तिकडं. आता कोंबड्या लागल्या माझं घर शोधाय कर नाही.
हा याला चावते ते, याला डालून ठेवायला.
हा ना.
कसं काय मेंढरा चराय गावलं मी आल्यावर?
बरं गावलं.
होय, मग जरा उशीरच केला मेंढर आणाय.
हा. हा नाही केला उशीर काय तर आता इथं आता म्हणलं थोडी टाइमच यायला लागते त्या.
हा ना.
लवकर आल्यावर पण मग लय पळापळ होते.
वाघ्या तुमच्यापाशी राहिला, खासदार आला माझ्या बरोबर वाटच गावाना जाताना म्हण
हा कुणा कोण आला तू?
काय ते मधनं मधनं झाडात नाही गेलो. तू कोणा कोणती आणल्या?
मी असा त्या त्या गावात आता निघलो, इकडं वाटायला आलो निघायला.
हा ना,
वाटाने मग त्या गाडीत बसायची.
वाटर आले का दोन एक सबस्क्रायबर भेटल्या मावश्या.
हा मला पण भेटते एक.
होय, वाटर लागलं की लगेच भेटल्या.
हा
मग मला इथं आणून सोडलं आणि मग इथनं गेलो मी वाघ आणायला.
आम्हाला तर टॅक्सीवाले गावले.
मग त्याच असतील म्हणलं का बिराडाव गेले त्या नाही का?
नाही.
नाही नाही
मग अर्चना बरं झालं मेंढराचं?
होय होय, बरं झालं.
चांगलं गावलं मेला थांबायला.
बानाय काय चाललंय
चालला चिया मला गप.
आता? चहा पाणी जरा संध्याकाळचा असतोच. मेंढका शेळक कटून येते रानात ना.
आयो कटाळा येत येईल.
हा ना,
बकरी जर काय नीट थांबते आता वला वाय जरा वला येतो निशी पडते निशी रानूमाळ रान काय एवढे अजून वाळले नाहीत म्हणा.
सागरकडे आलाच का जवळ बसायला?
मग ते वायचे काढतो ना, ते वायचे काढल्याशिवाय आपल्याला गोड वाटत.
हा ना, असं होते.
<laughs>
दिवसभर लय गावता गाडीमध्ये फिरायला लागते.
काय
आता पेशंट चहा पण चाललाय. आज वाडा म्हणजे दुसऱ्या शेतात नाही, ह्या शेतात आला या, त्यामुळं मग सगळं आज उचलतच होतं. सरपान काटूक चुलीला दगडी, पाणी पण बरंच लांबून आणलं ना मानाय
पाणी त्याला
हा
पाणी.
पाणी लांब आणलं
पाणी प्यायला लांबनच आणलं, ते
हा ना,
वापरायचं कुठे गावलं?
वापरायला हे काय तर वापरायला या टाकीचं घेतलं पण प्यायला आणलं लांब.
हा वापर प्यायला लांबून.
हा इकडून काय वार लागून वापरायला इकडं वार लागून आणलं ना.
मार लागून आणलं एक कॉप तिकून आणलं खाला पण.
हो
इथं तरी बरं आहे ना, तर एवढा दिवस गोड्यावर पाणी आणलं तिकडं 8 दिवस.
इथं वापरायला तरी गावतं या, प्यायला नाही गावलं तरी.
हा ना, शेतकऱ्याचे.
एक तुला
वापरायला पिण्या आणि खाण्यापेक्षा वापरणीचं पाणी जास्त लागतं या, आणि प्यायला कमी लागतंय.
हा ना,
का तर भांड कुंड आंघोळ्या
आता प्यायचं पण आणले
हे काय
सागरला काय लागते बघ,
दोनच दोनच.
हा. आणि दोन डबडी तिथं त्या तिथं भरून ठेवली का आता निघले होतं यांनी नाही जाऊन दिलं मला.
सागरला बटर लागते.
हा हा देते, बस खाली खाली बस, मांडी घालून बस बस.
जातो ना मी, येतो घेऊन बानाय, मी येतो घेऊन म्हणलं.
हा तुम्हीच जाते डबडी आणावं तुम्ही.
हा
कुठं?
इथं ठेवल्या ते त्यावरती त्या बोरिंगवर दादाच्या तिकडे.
बानाय आम्हाला चहा देते स्पेशल दुधाचा करून, अर्चनाला देते आणि बानाय स्वतः चहा पित नाही. का रे बानाय?
अर्चना पिती कोरात माझं.
<laughs> कोरा तरी बरं पिती की अर्चना? होय
नाही पेत काय आपण च्या वाचून उलटी भूक मरते.
हा ना, गोड लय इकडे तिकडे बदरी आहे बानाय.
लय लय
मस्त बाकी आता चहा चुलीवर काढला. सागरला यांदाची पण लागते रे बटर ना, टोचलं पण सागर बटरच म्हणतो ना.
काही म्हणतो बाळा किती देऊ?
चेअर. तर आता मस्त बाकी चालला चहा पाणी.
घरात लाईट आहे पण बाहेर नाही हा. पडवीत.
अजून बरंच काम आहे, कोकरी बाजाची, दूध काढायचं, एखादं काय आजारी बाजार असेल त्याला इंजेक्शन द्यायचं, दवा द्यायचा, दारू द्यायचं, हे काम बरंच असतं. आता सकाळी पहाटेपासून सुरुवात झाली आमच्या कामाची, तर आता रात्री 9-10 वाजे पर्यंत हे काम म्हणजे कामच आहे. परत रात्रीचं पण कधी एखादा वाघरात गुत्तय, रात्रीचं येतं पण त्याच्यावर लक्ष, एखादी शिळी गुत्ती दावणीत, हा ना, मग त्यांच्यासाठी डिलिव्हरीसाठी उठायला लागतं.
हो एखादं बारीक झालं आमचं रात्रीचं मग ते
लांडगा आहे, वाघ आहे, कुत्रं आहे, काय काय बागातले सुटले ते काय.
वाघ सुटले ते वाटतं. काय आलाय पनवेलला बी वाटतं. हा खरंच मागाशी मला त्या
<laughs> पनवेल म्हणजे पनवेल महानगरपालिकेत आलाय का?
नाही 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 म्हणजे पनवेलच्या एरियात आलाय.
पनवेल तालुक्यात ना.
हम्म.
मेंढरातलं काम करून घेतलं, तोपर्यंत इकडं अर्चना घेतला स्वयंपाक करून. मग अर्चना झाले होय bhakari?
चाललं तर या
कोरड्याच काय बनवले मग?
सुकटीच.
होय मस्त बघा अर्चना बनव सुकटीचं कोरड्याच बनवली. आता कोकणामध्ये इकडं आल्यानंतर सुकट, बोंबील, आंबाडी किंवा मग कधी सोड, कधी विविध प्रकारचं मास, चिंबोऱ्या, खेकडं, मुठे, कोळंबी हे आपल्याला खायला भेटते. बानाय काय चाललंय?
अव कोकरी पाच ते कुसकोय रे मेंढ्याला लागलेले आग निघायची
अहो माया पण लय अंगाची आग निघत होती.
आणि ती मग खायला लागलं ते धुतल्यावर बरं वाटत.
आता घेतली आम्ही कोकरी करड पाजून, दूध पाणी काढून घेतलं, वाघर दिली, शिरड बांधली. हे काम असतं संध्याकाळचं. तर तोपर्यंत अर्चना इकडे जेवण पण बनवलं. अर्चना गुढी बांधली ना,
बांधले.
बाण आहे अंगाला लयच हे लागते ना.
होय, काय त्याला म्हणायचं, लेच्या लेच्या किंवा लांडग नाही तर यायला लावलं त्याने आखो
हे हा लेचे ना. हा. बाय अंगाची लय आग निघते कुसकोऱ्यानी.
गुरगुडाच
आता मेंढर कशी मग शिरती आत झाडा झुडपात.
उकरी पाच खाज आली सगळ्या अंगाला. पुन्हा लुगड्याला हिरबळ लागलेलं ते आता यंदाचं काढायचं काय होतं, नाहीतर मग ते तसंच ठेवलं ना मग ते तसंच राहील कवर बिची काढलेलं त्याला लुगडं फाटन पण ते निघायचं नाही मनाला.
हा. आरच्या हा ना, आरच्यांच्या आता बाहेर bhakari पण उराकल्या आणि आता बसायचे मस्त बाकी जेवायला.
सागर सारखे नाही मदत करावं मला काढू लागायला,
सागर आईला जरा मदत कर की रे सागर.
त्यो काढू लागाय आहे ना. हे पण नुसतं हे असं गोंड्याची आणि बिंड्याची लुगडी असली तर त्याला तर लयची काढतं या, मग ते गोंडा खाली लोंबतेत आहे ना.
हा ना,
आणि मग हे काय असं लहान
गावता गाडीत ना लय शिरावा लागते. आज काय साधा गावतात ना आपण शिरलो.
गावात ना म्हणजे तुम्ही तर कसल्या उन्हाचं शिरलं होत नाही तर घाम गळत होता टपा टपा तरी माग.
हा ना, तर काय आपल्या मेंढरा शर्टासाठी आपल्याला संघर्ष करावाच लागतो.
मग काय
आता जरा कोकरी करड बारकी तर त्यामुळे एवढं काय दूध निघत नाही, आपल्या खायापुरतं काढायचं. सागरला जरा प्यायला लागतं ना, आम्ही खातो कधी bhakari संग भाता संग.
बसल्या बसल्या मुठभर लांडगं काढलं मी.
हा लहान
लांडगंच म्हणायचं, लांडग्यावाने ते लांडगा चिकटून राहतो का?
हा ना, चिकटून राहते. बकरीच्या मागं नाही लागत लहान.
आव आव सागर
काय केलं होतं
दाईना लांडगेन केलती मी केलती देसत खराला.
कधी? हा ना, यंदा
हा छे म्हणायची लांडगा मी लांडगे यायची, लांडगा माझ्या यायचा.
हा ना, हा ना, माळरानावला शिकारी प्राणी देऊ दक्कनच्या पठारावर.
अहो पाऊस येत होता बारीक.
लांडगा हा दक्कनच्या पठारावरच राहतो.
<laughs> मी आरोळ्या देत होते, मग बापू आलं तिकून आरोळ्या का देते म्हणून बापूंनी दिल्यावर मग लांडगा माग मोर बघत पळतोय.
हा ना, होय.
हो.
जरा असे हरावर भाकर जर भाजली तर ते खायला लागते, मस्त बाकी लागते. अर्चने मस्त बाकी भाजून घेतली होती ना. तर आता या चुलीवरच्या bhakari बनवलं आहे आणि सुकटीचं कोरड्याशी आज. तर आता बसायचे जेवायला. आता तोपर्यंत दूध तापल इकडं. लईच लेच्या लागल त्यांना बाणाय.
लेच्या म्हण त्या लेच्या बारीक बारीक घेतो ना, एक लिची फोडली ना त्याच्यात चार वाट येतो या, <laughs> चार भाकऱ्या वाट येत आणि मग
हा हा, ते तसले त्या उन्हाळ्यात.
त्या उन्हाळ्यात तरी बाऱ्या, पण ह्या नाही बाऱ्या. उन्हाळ्यात टपा टपा याचा तरी गावत्यात, पण ह्या बारीक बारीक हो का शिरत्यात कांबुरनात.
हा ना, अहो अहो बघ कसले ना.
ह्या का असल्या बारीक बारीक अशा शिरून राहत्यात हो का. आता हे लुगडं ते तरच आहे, त्याच्यामुळे त्याच्यात ह्या ह्या अशा
पुढं जो माणूस पुढं चालतो ना गावतात त्याला म्हणजे लय मला कापलंय लय ठिकाणी.
हे काय ही काय अशा असत्यात. आता या चेअर येत तर या कालीच्या ज्या चेअर होत्या तर फुटल्या होत्या.
म्हणलं मला गावतात कापलंय किती ठिकाणी.
मग काय कापत
ते 12ची गाडी कापते.
ते चराचर कापते, आग निघते. आता मी पाय धुतले ना तरी पायाची माझ्या बी आग निघते. म्हणजे ते बारीक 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 गावतात ना चालताना कळून येत नाही कापलेलं, पण मग नंतर संध्याकाळची सकाळची जी आग निघते ना पाणी बिनी लागल्यावर किंवा गामानी उकाड्याची लय आग निघते त्याची.
कुसकोयला लागते दया ते कुसकोरच.
चल सागर आहे सागर द्या
चला जेवा या.
अर्चने अगदी जेवण आता तयार केले मस्त बाकी.
खाऊ.
चालले अर्चनाचं वाढायचं. चला पोरांना जेवाय. तर आता बसतोय जेवायला. जेवायला कसं काय झालं सुकटीचं कोड्यास?
चांगलं झाले, मस्त झालं.
हा सागर काय खातोय?
दूध खाते, दूध भाकर.
भात. बंद.